मंडळी, तुम्ही दिवसभरात सोशियल मीडिया वापरताना या मुलाला पाहिलंच नाही असं कधी झालंच नसेल. तुम्हाला तो कोणत्या ना कोणत्या memes नक्की दिसला असेल. हा मुलगा कोण असेल तुम्हाला नक्की प्रश्न पडला असेल. पण हा एक मुलगा नाही तर 45 वर्षाचा माणूस आहे. तर हा माणूस नेमका कोण आहे तेच आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. आपल्याला रोज memes दिसणाऱ्या मुलाचं नाव आहे osita iheme. हा एक नायजेरियन फिल्म इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेता आहे. त्यांनी आतापर्यंत 350 पेक्षा जास्त नायजेरियन चित्रपटात काम केलंय. याच ओसिताचा जन्म 20 फेब्रुवारी 1982ला नायजेरिया देशातील इमो राज्यातील एम्बेटोली या गावात 5 भावंडात झाला. वयाच्या 8व्या वर्षी त्याला एक आजार झाला आणि त्याची उंची 4 फुटावरच खुंटली आणि त्याचा गोड निरागस चेहरा तसाच राहिला. पण त्याचा comedy करायचा गुण खतरनाक होता. एका छोट्याशा गावात जन्मलेल्या आणि वाढलेल्या ओसितानं लागोस स्टेट युनिव्हर्सिटीमधून संगणकशास्त्रात कला शाखेची पदवी घेतली. शाळा शिकत असताना त्याच्या अंगातील comedy किडा जातच नव्हता. पुढे सगळे मित्र म्हणायला लागले, याला पिक्चरमध्ये घातले पाहिजे. विशेष म्हणजे पुढे तो comedy व्हिडिओ करणारा कलाकार अशी ओळख झाली. पुढे 1990च्या काळात तो छोट्या छोट्या भूमिकांमधून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. त्याच्या याच अंगातील comedy किड्यामुळे त्याला थेट 2002 मध्ये अकिना उकवा या सिनेमामध्ये काम करण्याची संधी भेटली. त्याचा हा पहिला सिनेमा होता. त्याला यात पाव पाव या लहान मुलाचा रोल भेटला. त्यावेळी त्याच्यासोबत होता त्याच्यासारखा दिसणारा चेनेडू एकेडेजी. तो त्याच्या वयाने मोठा होता पण उंचीने सेम होता. या पहिल्या सिनेमात दोघांनी आपल्या खोड्यांनी राडा घातला आणि हा सिनेमा त्या काळात हिट comedy सिनेमा ठरला. हे दोघे या सिनेमात वयाने छोटे पण मोठ्या माणसासारखी गप्पा हाणणारे होते. लोक यांच्या प्रेमात पडली. या दोघांना जगभरात प्रसिद्धी भेटली. ही जोडी नॉलिवूडमध्ये एक लोकप्रिय ऑन स्क्रीन जोडी बनली. पुढे या जोडीने भन्नाट पैसा आणि पुरस्कार मिळवले. 100 पेक्षा जास्त सिनेमात काम केलं. पुढे या दोघांना लाईफ टाईम अचिव्हमेंट या अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं. आज या दोघांची गणती नायजेरिया देशातील श्रीमंत लोकांमध्ये होती. त्यांची करोडोंची संपत्ती आहे. राजवाड्यासारख्या घरात राहतात, हातात सोन्याची घड्याळ घालतात, तर सेलिब्रिटीसारखं जीवन जगतात. पण एवढं असूनही समाजासाठी आपलं काहीतरी देणं आहे याचं भान राखून आफ्रिका तसेच नायजेरिया देशातील गरिबी भयानक आहे. याच गरीब मुलांच्या शिक्षणासाठी ओसितानं अनेक सामाजिक संस्थांच्या मार्फत अनेक पैसे खर्च करतोय. तसेच नायजेरियन आणि आफ्रिकन तरुणांना प्रेरणा देण्यासाठी चळवळ सुरू केली. त्याने इन्स्पायर्ड मुव्हमेंट आफ्रिका या नावाने संस्था स्थापन केली आणि तो या संस्थेचा संस्थापक आहे. तसेच त्याचे इन्स्पायर्ड 101 हे लिहिलेले पुस्तकही खूप प्रसिद्ध आहे. त्याने रिअल इस्टेट आणि हॉस्पिटलमध्ये गुंतवणुकीत मोठे पाऊल ठेवले. 2011 मध्ये त्याला राष्ट्रपती गुडलक जोनाथन यांनी Member of the Order of the Federal Republic या राष्ट्रीय सन्मानानं सन्मानित केलं होतं. पण तो आफ्रिकेत प्रसिद्ध होताच. नंतर त्याचे व्हिडिओ कोणीतरी इंटरनेटवरती प्रसिद्ध केली आणि ती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आणि भारतात राडा झाला. सोशियल मीडियावरती येणाऱ्या प्रत्येक memes ओसिता झळकू लागला. आपल्या मित्राला नक्की काय म्हणायचं आहे ते ओसिताच्या काही सेकंदाच्या क्लिप्समधून समजायला लागलं. एवढी ताकद त्याच्या या एक्सप्रेशनमध्ये पाहायला मिळते. तर मंडळी, 23 वर्षापूर्वी बनवलेल्या त्याच्या सिनेमातील प्रत्येक सीन भाषेचे बंधन तोडून आफ्रिकेमधून आपल्या भारतात आला. दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये रोज कोणत्या ना कोणत्या memes आपल्याला तो बघायला भेटतो आणि तो आजही आपल्याला हसवतोय. तुम्हाला या ओसिताची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.